नमस्कार माझ्या मित्रांनो, मुख्य सामग्री पर जाइए. म्हणजे मित्रांनो, इथे हिंदीमध्ये आपला UDI card कधी तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, तुम्ही अपंग असाल तर UDI card download करावा लागतो. या युनिक डिसेबल IDसाठी आपल्याला अप्लाय कसं करायचं या व्हिडिओत संपूर्ण माहिती दिलेली आहे. पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता, असं कार्ड असेल. मित्रांनो, इथे मराठीमध्ये माहिती येत नसते म्हणून सगळं इथे हिंदीमध्ये आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित शब्दाकडे लक्ष द्या. आता बघू शकता, विशिष्ट दिव्यांगांसाठी योजनेबाबत सगळे अपडेट या वेबसाईटवर दिलेली आहे. ही वेबसाईट तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन क्लिक करू शकता व त्यानंतर अप्लाय करू शकता तुमचं UDID की ID. UDID IDसाठी आता तुम्ही स्क्रॉल करत जा. खाली स्क्रॉल करत आल्यावर तुम्हाला एक आवेदन असं अपडेट येईल, त्यानंतर फॉर्म भरून घ्या. बघू शकता, डिसेबलसाठी मंत्रालयाकडून काय काय योजना आहे ह्यासुद्धा या वेबसाईटवर संपूर्ण तुम्हाला दाखवलेले आहे. <clears throat> मित्रांनो, भारतामध्ये एकच UDI number आहे अख्ख्या भारतात. तुम्ही कशा पद्धतीने आवेदन आता बघू शकता, अभी आवेदन करे. म्हणजे मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आवेदनच्या याच्यावर या, त्यानंतर तुम्हाला इंस्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्हाला कशा पद्धतीने अपना UDI card और दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करने के चरण, म्हणजे किती चरणामध्ये तुम्हाला काम करावे लागेल. अपने विशिष्ट दिव्यांग ID card को दिव्यांग प्रमाणपत्र करने के लिए सरल चरणों के पालन करें. यह कार्ड दिव्यांग व्यक्ति के लिए है. अपने आवेदन जमा करें. सभी विवरण को दोबारा जांच करें और पोर्टल के माध्यम से आवेदन जमा करें. अस्पताल CMO कार्यालय जाए. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला चौकशी करायची आहे. अपंगाचं सर्टिफिकेट तिथेच मिळणार आहे, प्रमाणपत्र. अपना आवेदन जमा करने के बाद उसकी स्थिति जांचें. जब यह सबमिट मोड में हो तो आवेदन जमा करने समय चुने गए अस्पताल में संबंधित UID दिव्यांग प्रमाणपत्र. आवेदन सत्यापन मूल्य शेड्यूल के लिए अनुवर्ती कार्यवाही करें. आवेदन का सत्यापन करें. अपने आवेदन को संबंधित अस्पताल चिकित्सा प्राधिकरण सत्यापित कराए या सत्यापित के लिए आवश्यक होने पर सुधार कराए. विशेष डॉक्टर के द्वारा मूल्यांकन किया जाता है. सत्यापन के बारे में संबंधित चिकित्सा प्राधिकरण आणि दिव्यांग का आकलन करने के लिए विशेष डॉक्टर नियुक्ति करें. निर्धारित तिथि पर जांच किए उपस्थित हो. डॉक्टर अपनी स्थिति का मूल्यांकन करने के लिए रिपोर्ट तैयार करें. मेडिकल बोर्ड द्वारा समीक्षा. मेडिकल बोर्ड विशेष डॉक्टर की रिपोर्ट की समीक्षा करे. वो अपनी दिव्यांग के प्रकार और प्रतिशत का निर्माण करेंगे. म्हणजे मित्रांनो, डॉक्टर सगळे चौकशी करतील व तुम्हाला किती टक्के अपंगत्व आहे ते तुम्हाला दाखवते. UDID card निर्माण और प्रक्षेपण मेडिकल बोर्ड के मूल्यांकन के आधार पर, म्हणजे मित्रांनो दवाखान्याच्या आधारावर तुम्हाला किती प्रकारे किती टक्के दिव्यांगत्व आहे ते दिव्यांगत्व तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मी सगळं वाचून घेतलेलं आहे. मैंने सब प्रक्रिया पढ़ ली है, उसको क्लिक करके सबमिट करने के बाद मित्रांनो आता बघू शकता तुमच्या पुढील प्रमाणे अशा 4 स्टेप्स येऊन जातील. तुमच्या जर तुम्हाला I have application disable certificate UDI card but my UDI application was reject, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर इथे पुन्हा तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो सगळ्यात वरती आहे तुम्ही सर्टिफिकेट व UDI card हे दोघी इथेच एकाच जागेवर अप्लाय करू शकता. इथून अप्लाय केल्यानंतर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बोलवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला फक्त UDI कार्डच बनवायचं असेल तर इथूनसुद्धा अप्लाय करू शकता. मित्रांनो तुम्ही सगळी पद्धत याच्यामध्ये दाखवलेली आहे. फॉर्म भरलेला नाही आहे मित्रांनो, पण तुम्हाला पद्धत इथे व्यवस्थित दाखवण्यात आलेली आहे. तशा प्रकारे तुमचं जर कार्ड अजूनपर्यंत पेंडिंगमध्ये असेल तर याच्यासाठी डबल तुम्ही पेंडिंगमध्ये जाऊन आपले कार्ड रिटर्न ॲप्लिकेशन करून लवकरात लवकर मंजूर करू शकता. अशाच नवनवीनसाठी 5 स्टेप्स इथे दिलेली आहे. आपण प्रथम पहिली चरणमध्ये म्हणजे पहिल्या स्टेपला सबमिट करू. त्यानंतर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने तुमच्यासमोर फॉर्म ओपन होतो, रजिस्ट्रेशन फॉर्म. या रजिस्ट्रेशन फॉर्मनंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो आपल्याला ॲप्लिकेशन फुल नाम, तुमचं फुल नाव टाकायचं आहे. ॲप्लिकेशन मोबाईल नंबर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकावर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंतर ईमेल ID, नंतर डेट ऑफ बर्थ, नंतर तुम्हाला मेल, नंतर सिलेक्ट रिलेट विथ PWD म्हणजे तुम्हाला तुमचे घरचे जे एखाद्या माणसाचं नाव, त्यानंतर फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्यानंतर प्रूफ, ID प्रूफसाठी तुम्ही आधार कार्ड वर येस करू शकता. त्यानंतर तुमचा आधार नंबर मागण्यात येईल. त्यानंतर तुमचा आधार PDF तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्शन करायचं आहे. त्यानंतर तुमचा तालुका, नंतर तुमची सिटी, नंतर तुमचं गाव, नंतर तुमचा पिनकोड तुम्ही व्यवस्थित इथे टाका. मित्रांनो तुम्ही किती टक्के डिसेबल आहात किंवा कोणत्या प्रकारे डिसेबल आहात याच्यावर सगळे इथे ऑप्शन येऊन जातात. जसे की तुम्ही मतिमंद असाल तर मतिमंद करा, तुम्ही अंध असाल तर अंध करा, अशा वेगवेगळ्या फॅसिलिटी याचे दिलेले आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता पुढीलप्रमाणे कॅप्चर दिलेला आहे. 3 + 10 13 टाकून तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. त्यानंतर अजून काही माहिती येणार आहे, तशाच पद्धतीने तुम्ही माहिती भरून घ्यायची आहे. व त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही एक आयकॉन दिसतं AI सारखं, तिथे जाऊन तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुमचे कार्ड मंजूर होत नसेल तर इथे संपूर्ण माहिती तुम्ही या मॅसेजद्वारा त्यांना विचारू शकता, तुम्ही ईमेलही करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो हिंदीमध्ये व्हिडिओ असल्यामुळे काही चुकी झाली आहे त्याबद्दल मला माफ करा. धन्यवाद.